मला बघा पार्सल आलंय बिडावच्या ताईने एका पाठवलंय बघा. ह्या साड्या आहे त्या जणू बघती आहे. ह्यांनी गेलत गावात ती पोस्ट मन पशो काही आलत बघा, ही पा घेऊन आल्या तर या दोन साड्या आहेत त्या दोन. मी कानूला करत होते देवाला जायला, पण म्हटलं हे काय आलंय आधी फोडून बघू द्या. उत्सुकता शेवटी बाहेर जाते लय उत्सुकता, नेमकं काय आलंय काय नाही बघाय. तेव्हा ही साडी आली बघा, साडी बघा पार्टी वेअर साडी आहे, पार्टी वेअर. कसली साडी आहे, पार्टी वेअर. बघा ही, ह्याचा कलर कसला आहे, ह्याचा वास मला तिकडे कोथमीरचा वास आला, वास घेते. ही आहे बघा गुलाबी, ही पण पार्टी वेअर दिसतीय. थोडी थोडी काठपदर मध्ये मोडते, पण सिल्क काठपदर वाटते. छान आहे बघा पार्सल. त्याचा ब्लाऊज पीस असा आहे. कशा वाटते त्या साड्या तुम्ही बी सांगा कमेंट मध्ये.
अगं त्या ताईचं अभिनंदन तर कर पाठवल्याबद्दल.
ताईचं अभिनंदन बर का साडी पाठवल्याबद्दल. मला सारं शिकवायला लागतंय आहे का नाही? ही ठेवती साड्या उचलून मी आधी बघलं.
आडगी बायको करून फसलो त्याच्या आईला त्याच्या.
साड्या पाठवल्या बघा त्या बीडच्या ताईनं, त्यांना अभिनंदन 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 कसं thank you, हा thank you बघा, धन्यवाद मला साड्या पाठवल्या त्या.
<laughs> घसा बसून घसा बसून घेतलाय म्हणाव.
आता अजून जास्त बसणार आहे, देवाला जायचंय बघा. आता ती गडबड चालू आहे का, कानोला केल्या दिसतंय का?
तो मिठाई गोळ्या केल्या नाही सकाळी?
नाही केल्या.
काय तुला सांगून काय हसतीय जाग काय
बरं आता करते. ही ठेवते साड्या
काय काय केलं उरा की आपल्याला हलाय जायला लवकर. अगं
करायला लागली. अहो पीठ म्हणून ठेवले ती, काय करू किती करणार माझा हात. ह्यो का इथं ठेवलंय बघा, कापण्याचं हे म्हणून ठेवलंय, हे चपात्याचं पीठ म्हणून ठेवलंय. आणि ह्यो का इथं आहे कानोल्याचं म्हणून. किती थोडं थोडं मिळेल, एका दोन चपात्याचं एका दोन चपात्याचं. हे छोटं छोटं केलं बघा भुती बांधायला. भुतीचं वेगळं करावं लागतं या, आणि ह्याचं वेगळं करावं लागतंय. म्हणजे भुतीचं उष्ट करायचं नसतंय, ते आधी काढून ठेवावं लागतंय.
पोर आणू हात लावला आणू सर माग
काय ही चपात्या करायला लागली मी
साड्या नीट ठेवून पोर तर इस काढतील.
ठेवते पुन्हा एकदा उचलून, नाही उचलून. ए बाहेर जा, खेळा कट्यावर जावा सावला, जावा सावला.
जावा पोरण बाहेर जावा सगळ्यांनी बाहेर चला. आणू चल बाहेर चल बाहेर.
तुम्हाला वाटतंय का बरं आता मग
कशाचं काय माझं दुखतंय थोडं. आणू सर साईडला सर साईडला चला बाहेर बाहेर चला बाहेर चला बाहेर चला.
चालू बाहेर जाऊन बसा.
I I I I वैताग आलाय.
आली बघा ताय आणलंय तात्यानी भाऊजीनं जाऊन. कोथमीर नीट करायला लागली ती पिठं म्या म्हणून ठेवली या. कोथमीर आता ह्यांनी आणली नीट करायला लागली. धपाट्याच तेवढं मळायचं राहिलंय, धपाट्याची तयारी करते ती. भज्याचं धपाट्याचं राहिले. तोवर मी पटापटा पटापटा उरकून घेते. ही कढई ठेवते हिथंच लगी कढई आणि ह्याचं करून घेते. कापण्या आणि करंजा घेते तळून. वाव आ करंजा करायली. ह्यांनी पण आणली बघा केळं लिंब सगळं. फोन करून सांगितलं मी त्यांना.
ए पण दूध चाललंय तिकडं.
ताई दूध फुग दे, फुग आलाय वर आलाय. ते जरा मोठं केल्या याच्यात उशीर केला माझा हुडकायला फिरकी चमचा आणि धुणं सारवण काढलं तेव्हा मी कुठं ठेवलं ध्यान नाही. ठिक्यात घालून बेडमध्ये ठेवलं होतं. तात्याला हे जेवण करून काढलंय बाहेर. आता तिकडं बसा म्हणलं सावलीला. पटापटा उरकतो मग जायचं या. भाऊजी बी येऊन थांबलेत ती. काय करायचं लय वेळ झाला. तात्या म्हणतो तरी भाकरी करू काय मी, काय करायचं आहे म्हणलं करतो की आमच्या आम्ही. बायाला असतेल्या असल्या भाकरी करतोय म्हणत होता तात्या. मी तुझा लाच चाल माझ्या भाकरी बघून. मी म्हणलं उजडायचं उजडायचं नाही तुम्ही करता या निम्म्या वेळात मी भाकरी करणार म्हणला. आता भाकरी करायला तात्यालाच बोलवायचं आहे.
शिकवलं असते कुठं त्याला भाकरी.
येते तर तात्याला जर मला वेळ मदत करायची लई हौस आहे म्हणतो. मला लई आवडतं घरकामात मदत करायला. तात्याच्या बायकोचं नशीब आहे बरं का. नवऱ्यानं भाकरी करायच्या बायकोनं खायच्या.
भाव आला नाही का आज?
अण्णाचा लावले अण्णा माघारी तरी वैरण आणायला.
का? हां हां.
ती अण्णाला माहिती नाही ना मग ती शर्टाचं हे पुन्हा येऊन मस्त सोडा म्हणल्या तर माझ्या मी शर्ट हे मिळवतो म्हणल्या तर. अण्णाला काय माहिती आपलं. आल्या तरी आपल्याला मदत करू लागाय बघा की.
कधी कधी येऊन मस्त सोडाय?
आ जाऊ ना आता इथनं.
मस्त कधी सोडाय? होय
वैरण बांधतात आहे ना ते गाडीवर दिसला तुम्हाला बाहेर?
हाय ते.
ते वैरण बांधतात.
कसे काय झालं
का बघताय अण्णा?
काय नाही, नात काय बोलते की चुरू चुरू चुरू.
पुरींच तुम्हाला काय म्हणत नाही. <laughs>
नाही, ती चपाती.
ती चपाती करते, नाही काय बोलत. <laughs>
होय, करंजा करती करंजा. कानोला कानोला. हं.
कानुल कापण्या करायच्या, भज करायचं, धपाटी करायची, तिळ लावून बाजरीच्या भाकरी करायच्या, भुती बांधायची. पहिली भुती किसनाबाईला व्हायची. हम्म ध्यानात आहे आम्हाला गाणी येत नाही ते काय ते एवढं तर ध्यानात ठेवले की. भाऊजी आम्हाला आधीच म्हणतात गाणी येत नाही ते ऐकून काय शिकल्या नाही त्या. असं आहे. हं <laughs> नाटकच करते बाई लय पुरगी, आडवं लावती माणसाला. गर्दीत तर लय आता हे करणार आहे पुरगी. उरकायचं आहे लवकर जाय. अमोल भाऊजी कवा आल्या ते बांधून त्यांची रासा त्यांच्या बायकोनं केलं या. पण ह्यांनी सांगितलं असतं तर मी बी उठून केलं असतं तीन वाजल्यापासून. हो झालं असतं आतापर्यंत सगळं.
मला मला ते सकाळ सकाळ एवढा लवकर ये हे माहित नव्हतं.
अहो मी वांगी तोडत होती आंघोळ करून नुसती.
त्या दिवशी त्याला म्हणलं सकाळ सकाळ जायचं, हे गेल्या आला नाही, फोन नाही काय नाही, असलं काय जावं आता.
आणि एकदा आलेलं माघारी जायचं नसतं आता घरला.
माझं चमकलंय कंबरत.
काय करायचं आता? अजून आज सलग तीनदा दवाखाना झाला यांचा. काल सकाळी एकदा गेलं, काल तिकडून देवानं खर्चून देऊन येताना एकदा गेलं, आणि आता एकदा तीनदा दवाखाना झाला.
हम्म,
डॉक्टर म्हणलंय अवघडलं या.
अवघड लय, काय करायचं ते दोन वाकडा उचलून आपट लागितलं तुला, धुला घेतलं मला.
काय करायचं तिकडं कोल्हापूरचा प्रवास झाला बसून बसून गाडीत.
अयो प्रवास झाला तिकडं गाडीत अवघडलं, गोळ्या दिल्या डॉक्टर तिकडं येत्या
खावा की खाताय थोडं एखादं चपाती.
नाही का खाऊ
चपात्या संपल्या आणि ते तात्याला ह्यांना वाढल्या, पोळ्या केलेल्या आहेत ताज्या आता अजून.
भाकर नाही का?
भाकर बी नाही केली, पुराण उरलं होतं तरी अजून थोडं उरलंय.
मी तर ही असले जेवा जरा भाकर बेकर करत नाही, माझं पोटच भरत नाही भाकरी शिवाय.
करू काय मग मी तवा ठेवू करते एक भाकर.
तवा तवा ठेवून ही कधी खायला ते राडा ह्याचा राहू दे मोरू दे.
औ हम्म होय बाया, ही करते ती करते. धावपळ धावपळ लय उठले बघा. तर कोण कोण जायचंय चिचणीला, कोण कोण यायचंय चिंचणीला, कोण कोण जाऊन आलं सांगा कमेंट मध्ये. कोण कोण तिथं आहे ते बी सांगा. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ. तर सगळ्यांना बाय बाय.